नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सावली रस्त्याने भटकत असते, तिला खूप त्रास होतो. इकडे सारंग रूममध्ये बेडच्या शेजारी बसलेला असतो. तिलोत्तमा अमृता येतात. तिलोत्तम म्हणते, सारंग उठ. सारंग उठतो आणि तिला म्हणतो, बस. तिलोत्तम म्हणते, अमृता जा आणि सारंगसाठी लिंबू पाणी घेऊन ये. त्याच्या शेजारी बसते आणि स्माईल करून म्हणते, एक सांगू, कायम जे काय होतं ना ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणायचं आणि पुढे जायचं. मला माहिती आहे जे काय घडलं त्याने तुला खूप त्रास होतो, पण तू विसरून जा. त्या पोरीने पत्रामध्ये सरळ सरळ लिहिलंय ना, तिने तुझा विश्वासघात केला. तिला कळलं असणार ती एका चांगल्या माणसाला त्रास देते म्हणून ती निघून गेली. आणि जे काही सत्य आहे ते आपल्यासमोर आलंच ना, हो की नाही? पण सारंग काही बोलत नाही आणि रिस्पॉन्स पण देत नाही. तिलोत्तमा म्हणते, अस्मीचा तुला खूप त्रास झाला, तुला तिचा विरही सहन होत नव्हता. तू स्वतःला एका खोलीमध्ये कोंडून घेतलं होतं, दिवस दिवस खायचा नाही प्यायचा नाही. मी समजू शकते, कारण तुझं प्रेम होतं अस्मीवर. पण ही पोरगी, हिला काय एवढं महत्त्व देतोय तू? स्वतःला सावर. हां. आता सारंग मान हलवतो. अस्मी म्हणते, वा ऐश्वर्या मॅडम, शंभर राक्षस मेले असतील तेव्हा तुमचा जन्म झाला असणार. ऐश्वर्या संशयाने बघत असते. ती म्हणते, सॉरी, ही तुमच्यासाठी कॉम्प्लिमेंट. तुम्ही जो काही गेम केला ना, तुमचं कौतुक केल्याशिवाय राहत नाही मला. काय परफेक्ट प्लॅनिंग केलं, एका झटक्यात ती मुलगी ह्या घराच्या बाहेर, अगदी शांतपणे. वा. आणि ऐश्वर्याच्या डोक्यावर गुलाबाच्या पाकळ्या फेकते. ऐश्वर्या मोठ्या त्वऱ्यात म्हणते, माझ्यासाठी ह्या घरातून कुणालाही बाहेर काढणं अवघड नाही आहे. कुणाला म्हणजे कुणाला? तुला आत्तापर्यंत एक्सपिरियन्स आलाच असेल. अस्मी म्हणते, तुमचा मोठेपणा मान्यच करते मी राणी सरकार. तुमच्या शब्दाच्या पुढे जायची माझी हिंमतच कुठे? तुम्ही सांगाल ना तसंच होणार आता. तुम्ही सांगायचा उशीर, मी पाण्यात पण उडी मारेल. ऐश्वर्या म्हणते, बाल्कनीमधून खाली उडी मार. अगं जा ना, तूच म्हणाली ना तुम्ही जे सांगणार ते मी करणार. गो. आता उठून हात पकडते आणि बोट करत म्हणते, काय सांगितलं? बाल्कनीत जायचं आणि खाली उडी मारायची. ऐश्वर्या अस्मीची चांगलीच जिरवते आणि म्हणते, तिकडे सारंग एकटा आहे, ती मुलगी पण नाही. त्याच्याकडे जायचं, त्याला प्रेमात पाडायचं, तसं काहीच नाही. ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे अस्मी सारंगकडे जाते आणि म्हणते, सारंग कोल्ड कॉफी. सारंग म्हणतो, नकोय मला. ती म्हणते, सारंग असा एकटा का बसला? अरे फ्रेंडशी बोलावं, तुला जे काय वाटतं ना ते माझ्याशी शेअर कर ना. ते आता बरंच काही बोलत असतो. सारंग म्हणतो, अस्मी प्लीज मला माझी स्पेस दे. आता अस्मी जायला लागते. मागे वळून म्हणते, त्या मुलीने काय जादू केली काय माहिती. अमृता सारंगच्या रूममध्ये जाते आणि म्हणते, सारंग तुला खूप त्रास होतो ना? सारंग म्हणतो, वहिनी काय करणार, बघ ना, पहिले अस्मी माझ्या आयुष्यात आली, तिच्यावर मी खरं खरं प्रेम केलं आणि नंतर काय झालं, जगन्नाथचं काढून ती पण निघून गेली. आता ती परत आली आणि आता तर काय, सावली चिठ्ठी लिहून गेली. काय तर म्हणे तिने जगन्नाथच्या सांगण्यावरून हे सगळं केलं. मला माहिती आहे, जेव्हा ह्या घरामध्ये सावली आली तिला खूप त्रास दिला गेला. तिने सगळा सहन केला. तिला हिनवलं, बोलले तरी तिने गुपचूप सहन केलं आणि एक एक करून सगळ्यांचे मनं जिंकले. आणि आता अचानक अमृता म्हणते, सारंग खरंच सगळ्यांना खूप त्रास झाला, पण तू तुझ्या मनाला विचार ना, खरंच सावली असं काही करेल का? आता सारंगला सावलीबद्दल सगळंच चांगलं आठवतं. बबलू फोन करतो आणि म्हणतो, सुकदेव दादा शांतपणे ऐकून घे, रात्रीपासून सावली वहिनी गायब आहे. सारंग सावलीच्या घरी पोहोचतो. एकनाथ म्हणतो, जावेपू माझी सावली कुठं आहे? कानू म्हणते, अहो बोला ना जावेपू, घरात काही झालंय का? कुठे आहे आमची पोरगी? आता सारंग सावलीला सगळीकडे शोधत असतो. एका ठिकाणी तिची गाडी खराब होते, तेवढ्यात सावली मागून येत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.